संभाजी ब्रिगेड धामणगाव विधानसभा नवीन कार्यकारिणी घोषित. विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथे संभाजी ब्रिगेडची बैठक पार पडली. या प्रसंगी नियुक्त्या करण्यात आल्या. चांदूर रेल्वे तालुका अध्यक्षपदी अनुप अवघाते पाटील, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्षपदी वैभव ठाकरे, धामणगाव तालुका अध्यक्षपदी अजय हटवार यांची निवड करण्यात आली आहे. तसंच संभाजी ब्रिगेड चांदूर तालुका उपाध्यक्षपदी अभिजित देशमुख, धामणगाव तालुका उपाध्यक्षपदी सुयोग ठाकरे, नांदगाव उपाध्यक्षपदी ऋषिकेश बेलसरे आणि येवती शाखा अध्यक्षपदी अक्षय गावनर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळेस अनेक तरुणांनी संभाजी ब्रिगेडमध्ये प्रवेश घेतला. यावेळेस संभाजी ब्रिगेडची कामगिरी, धोरण शंभर टक्के राजकारण आणि शंभर टक्के समाजकारण आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव आणि दारूमुक्त गाव ही भूमिका घेऊन महापुरुषांच्या सन्मानासाठी लढत असलेली संघटना आहे, असं मार्गदर्शन मनीष पाटील यांनी केलं. यावेळेस उपस्थित जिल्हा सचिव अभिजित कणसे, जिल्हा प्रवक्ते हेमंत टाले, जिल्हा संघटक गणेश गाहुकर, चांदूर रेल्वे येथील प्रतिष्ठित नागरिक राजूभाऊ वडदकर, अभिजित देशमुख, तेजस जवळकर, संजय उगले, संकेत ठाकरे, सोजल ठाकरे, अभिषेक ठाकरे, नितीन बारबधे, गौरव उगले, अतुल कळंबे, साहिल अवघाते आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव रेल्वे.